This locked rotated attack.
Suresh Pateri कृपया व्यासपीठावर त्यांनी तिकडे सामन्याला सुरुवात. दरम्यान महाराष्ट्र संघाचा खेळाडू रोशन आपल्या उजव्या कोपऱ्यात शांत अशी चढाई करतो, संघाला आजमावतो. दोन एक देऊया. सुंदर असा गोल टिपण्याचा प्रयत्न, परत शांत होत आहे क्षेत्ररक्षण मैदानात. परत संघाचा अंकुश जाधव एक नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आपल्या उजव्या कोपऱ्यात थोडीशी शांत आणि संयमित चढाई पाहायला मिळते ती आमच्या या खेळाडूकडून. दोन एक दोन दोन क्षेत्ररक्षण पाहूया. पुन्हा एकदा शांत होतो, पुन्हा एकदा एक नंबरचा खेळाडू रोशन आपल्या डाव्या कोपऱ्यात पाहूया. सुंदर अशी चढाई आणि एक गडी टिपण्यात यश. हॅलो हॅलो हॅलो
दरम्यान या ठिकाणी रुपेश पेंढारी एमटी रेड्डी आपल्या प्रांगणात सरकतात. त्यानंतर पुन्हा एकदा रेडमार्क येतोय. एक जबरदस्त असा बहारदार चढाई होतोय, मजबूत बाजाचा चढाई होतोय. जर्सी क्रमांक एक दोन दोन एक दोन चे वेळ असणार. या ठिकाणी मात्र ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न केला गेला आणि एक गुण जातोय. दरम्यान do or die.
रुपेश पेंढारी पुन्हा एकदा भरोसा टाकला जातोय मुंबई संघाकडून. रेड मार्कवर आहे Rupesh Pendhari. One second raid mark Rupesh Pendhari या ठिकाणी डावा कोपरा रक्षक जबरदस्त टॅकल होतोय. वा गुरु, क्या बात आहे. दाद द्यावी आणि दाद घ्यावी अशा प्रकारचा टॅकल होता आणि एक गुण जातोय. दरम्यान पुन्हा एकदा रोशन सज्ज होतोय. जर्सी क्रमांक एक आपल्या संघाकडून उत्तम असा खेळ करत आपल्या संघाला चांगल्या प्रकारे उत्तम अशी कामगिरी करत योगदान देत असतो. अमर सेवा कला निकेतन मंडळ सोनवडे टेंबलवाडी या ठिकाणी भव्य अशा प्रकाश झोतातील निमंत्रित आणि पंचकृषी संघांच्या कबड्डी स्पर्धा संपन्न झाल्या होत्या आणि त्या संपूर्ण स्पर्धेदरम्यान प्रथम क्रमांकावर आपलं नाव कोरलं होतं या यारी दस्ती माळवाशी संघाने. आज या ठिकाणी आपण बघायचं आहे, पहिल्या सत्रातला पहिला टाइम ऑफ घेतला जातोय, प्रोटीन काळ होतोय. एक जबरदस्त असे दोन्ही संघ एकमेकांना आजमावतात. पहिल्या सत्रामध्ये ठक्कर रुक जाना, ठक्कर रुक जाना जिन्हें मंजूर नहीं, उनके लिए तो कोई भी मंजिल दूर नहीं. पुन्हा एकदा रेड मार्कर असेल आदित्य पातेरे. जर्सी क्रमांक नऊ मैदानात पाचारण केला जातोय आदित्य पातेरे. एक दमदार असे दोन्ही संघ, एका बाजूला यजमान संघ अर्थात पातेरवाडी मुंबई संघ आणि काटेकी टक्कर देण्यासाठी सज्ज झालाय आदित्य पातेरे. नक्कीच या दस्ती माळवाशी संघाकडून आक्रमण होताना आपण बघतोय रोशन. पुन्हा एकदा रोशन सज्ज असेल
हॅलो हॅलो, सुरेश पातेरी कृपया व्यासपीठावर या. सुरेश पातेरी मंडळाची विनंती आहे आपल्याला.
दरम्यान पुन्हा एकदा रोशन एक जबरदस्त कामगिरी करणारा बहादूर चढाईपटू आहे. मात्र या ठिकाणी एम्प्टी रेड आहे, कारण पहिल्या सत्राचा खेळ आहे, थोडासा संयम असणं गरजेचं आहे. आणि पुन्हा एकदा त्याला दाद देण्यासाठी तीन शून्य अशा गुणफलकावर सामना सुरू आहे. वाघजाई साडवली मुंबई संघाला अजून देखील आपलं खातं खोलता आलेलं नाहीये स्वतःच्या मैदानावर, होम ग्राउंडवर. या ठिकाणी मात्र उजव्या कोपऱ्या रक्षक टिपला जातोय, जबरदस्त करतो की दरम्यान आदित्य पुन्हा एकदा दुसरा खेळाचा इशारा.
आले.
यानंतरचा होणार सामना वाघजाई साडवली बी विरुद्ध आर एस कसबा. वाघजाई साडवली बी विरुद्ध आर एस कसबा.
आता मात्र दोन गुण मिळू शकतात. सुपर टॅकलचे नाव आक्रमकता, कबड्डी म्हटलं तर आक्रमकता हवी, मात्र त्या आक्रमकतेला संयम असणं, संयमाची जोड असणं तेवढंच गरजेचं असतं. दोन्ही संघांसाठीचा महत्वाचा सामना. बाळवाशी संघाने पुन्हा एकदा टाइम ऑफ घेतला. या सामन्यामध्ये आपण बघतोय विचार मंथन होताना ऋषिकेश पातेरे रेड ऋषिकेश पातेरे एक गुण सामना सुरू असताना पुन्हा एकदा रेड मार्कवर असेल रोशन. आता मात्र सुपर टॅकल ऑन आहे. जर रोशनला जर बंद केला गेला तर दोन गुण मिळू शकतात. बघायचं मैदानात काय घडतंय बिघडतंय. दरम्यान पाच एक अशा गुणफलकावर सामना सुरू आहे. दोन्ही संघांसाठी अपेक्षा दुसऱ्या दिवसातील रंगणारा हा पहिलाच सामना. साडवली मुंबई संघ पहिल्या सत्रातील दुसरा टाइम ऑफ आहे. आपला टाइम ऑफ ओव्हर झाले त्याची नोंद असू द्या. दरम्यान पुन्हा एकदा जर्सी क्रमांक सात मैदानात येतो ऋषिकेश. या आधीच्या चढाईमध्ये गुण हासिल केला होता. आपल्या संघाला चांगली उभारी देण्याचा नक्कीच प्रयत्न होणार. या मैदानावर कमबॅक करण्याचा प्रयत्न ऋषिकेश कडून होणार, कारण समोरचा संघ आहे गुणांच्या आघाडी घेऊन मोकळा झालेला संघ आहे. आता मात्र इशारा दिला जातोय टू ऑर डाय तिसऱ्या चढाईचा, आणि या तिसऱ्या चढाईमध्ये एखादा गुण घ्यावा लागेल, अन्यथा शूटिंग ब्लॉक मध्ये. आणि अशा स्वरूपाचं आक्रमण असताना रनिंग किक करण्याचा प्रथमेश जाधव रेडमार्क वर येतोय. प्रथमेश जाधव जबरदस्त टॅकल होतो आणि पुन्हा एकदा एक गुण जातो यारी दोस्ती माळवाशी संघाला. आता मात्र शेवटचा defender. One plus two is equal to three point. भक्कम अशा तीन गुणांनी गुणांचा तालिका चावला जातोय.
तो बसतो ना बसतो तो जो बाहेर पाय काढतो ना, तो पायाला मारायला पण बघत नाही, तो तिथंच पाय टाकतो.
दरम्यान रुपेश पेंडारी पुन्हा एकदा मैदानात येतो. जबरदस्त खेळ आपण बघतोय. रुपेशला ट्राय केलं होतं. दरम्यान रोशन रेडमार्कवर रोशन, एक मजबूत बांधाचा चढाई होता रोशन. एक जबरदस्त असा रोशन आपल्या आगळ्या वेगळ्या शैलीनं स्टाईलनं आक्रमण करत प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतोय. कोणताही धोका नाहीये त्या ठिकाणी. First half second time off. पहिल्या सत्रातील दुसरा टाइम ऑफ घेतला जातोय यारी दोस्ती माळवाशी संघाकडून. माळवाशी संघ आपल्या देखील टाइम ऑफ ओव्हर झाले, नोंद असू द्या. दरम्यान आदित्य कातेरे पुन्हा एकदा रेडमार्कवर येतोय. जर्सी क्रमांक नऊ. आता मात्र दोन दोन एक दोन ची व्यूहरचना फुल आउट फुल आउट संघ. महाराष्ट्राच्या लाल मातीतल्या मर्दानी खेळात थोडीशी ताकद, थोडंसं टेक्निक आपण पाहतोय. रंगलेला सामना पहिल्या सामन्यामध्ये पहिल्या सत्राचा खेळ सुरू आहे. दरम्यान मजबूत बांधाचा चढाई होतोय यारी दोस्ती माळवाशी संघाकडून. चढाईसाठी सज्ज होतो. कोणताही धोका नाही. त्याला दाद देण्यासाठी येतो आदित्य कातेरे. एम्प्टी रेड त्याला दाद देण्यासाठी पुन्हा एकदा येतो. तिसऱ्या चढाईचं आव्हान असेल. आता मात्र तिसऱ्या चढाईचा इशारा दिला गेलाय. एखादा गुण घेण्याची गरज आहे. प्रो कबड्डीच्या माध्यमातून अस्तित्वात आलेली एक जबरदस्त शकतोय. अकरा गुण आहेत यारी मुंबई संघाचे, पात्रेवाडी मुंबई संघाचे.
Hello hello hello.
Salawali बी संघ आणि कसबा यांना पहिला पुकार देण्यात येणार येत आहे. साडवली पात्रेवाडी ब संघ आणि कसबा संगमेश्वर यांना पहिला पुकार. कृपया बाहेर जे प्रेक्षक वर्ग उभा आहे, कृपया ग्राउंड मध्ये या ठिकाणी बसण्याची व्यवस्था केलेली आहे. बाहेर उभं ताटकळत न बसता आतमध्ये येऊन या नेटवर बसण्याची व्यवस्था आपली सर्वांना केलेली आहे. तरी कृपया सर्वांनी आतमध्ये ग्राउंड मध्ये आतमध्ये येऊन बसण्याची कृपा करावी. दरम्यान पात्रेवाडी मुंबई आणि दोस्ती यारी माळवासी पाहूया मध्यंतरानंतर अकरा तीन आणि माळवासी संघाचा उंच असा खेळाडू हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न करीत होता आणि सुखरूप आपल्या मैदानात परत. पातेरवाडी मुंबई संघाचा आदित्य पातेरे स्वतःच्या डाव्या कोपऱ्यामध्ये मध्येच गडी टिपण्याचा प्रयत्न पाहूया आपल्या संघासाठी. खास करून मुंबईवरून या ठिकाणी या संघ या खेळायला आलेले आहेत आणि कुठलाही न गुण घेता सुखरूप आपल्या मैदानात परत. पुन्हा एकदा दोस्ती यारी माळवासी संघाचा एक नंबर जर्सी परिधान केलेला उंच असा मजबूत खेळाडू गडी टिपण्याच्या प्रयत्नात परंतु अपयशी होतोय, वेळ काढतोय आणि सुखरूप आपल्या मैदानात मध्येच पुन्हा घुसण्याचा प्रयत्न करतोय. पाहूया आणि सुखरूप आपल्या मैदानात परत. मुंबई पातेरवाडी संघाचा सात नंबर जर्सी परिधान केलेला ऋषिकेश पातेरे पाहूया स्वतःच्या उजव्या कोपऱ्यात मध्येच गडी टिपण्याचा प्रयत्न आणि त्याची पकड होते. या क्षणी आपण गुण फरक पाहतोय की दोस्ती यारी माळवासी अकरा बारा आणि वाघजाई पातेरेवाडी तीन, आठ गुणांची आघाडी दोस्ती यारी माळवासी संघाकडे आहे. पाहूया पाहूया माळवासीचा खेळाडू पूर्ण मैदान आणि त्याची उत्कृष्ट
अरे वा चांगला आहे.
येडा हा पकडला नाही ना.
माळवाशीचा खेळाडूने एका डावामध्ये चार गडी टिपले आहेत पातेरेवाडी मुंबई संघाचे. या क्षणी आपण गुण फलक पाहतोय. दोस्ती यारी माळवासी सोळा आणि पातेरेवाडी मुंबई तीन, तब्बल तेरा गुणांची आघाडी या क्षणी आपण पाहतोय. तेरा गुणांची आघाडी माळवासी संघाकडे आहे. पातेरेवाडी संघाचा उंच असा खेळाडू अंकित जाधव पायाने गडी टिपण्याचा प्रयत्न. पाहूया आपल्या संघाकडे किती गुण आणतोय तो. आणि मध्येच गडी पण टिपण्याचा प्रयत्न, परंतु अजूनही अपयशी आहे. पूर्ण संघ खेळतोय आणि त्याची पकड होते, पकड होते. पुन्हा एकदा दोस्ती यारी माळवासी संघाचा एक नंबरचा खेळाडू सात नंबर जर्सी परिधान केलेला ऋषिकेश पातेरे माळवासीच्या सात खेळाडूंसमोर
अक्षय पातेरे,
आणि त्याची पकड
अक्षय पातेरे.
ऋषिकेश पातेरे यांची पकड होते. माळवासीचा पुन्हा एकदा आता मात्र खोलवर चढाई करण्याच्या प्रयत्नात पाहूया. एक नंबर जर्सी परिधान केलेला वाशी संघाचा खेळाडू पातेरेवाडी वाघजाई च्या सहा खेळाडूंसमोर आणि एक गुण मिळवण्यात यशस्वी होतोय रुपेश. आता मात्र रुपेश पेंढारी दोन वेळा त्याची पकड झालेली होती. आता पाहूया आपल्या संघासाठी किती गुण आणतोय. या क्षणी डाव्या पायाने गडी टिपण्याच्या प्रयत्नात होता. पाहूया, दोन वेळा पकड झाली होती आणि आता गडी अपयशी. माळवशी संघाचा मजबूत असा खेळाडू स्वतःच्या डाव्या कोपऱ्यातून खेळून मध्यंतरी उभा आहे, वेळ काढतोय. आता मात्र गुणफलक शेवटची पाच मिनिटं शिल्लक आहेत. शेवटची पाच मिनिट बावीस,
काय ते?
साडोळी तीन आणि माळवासी बावीस. शेवटची पाच मिनिट फक्त शिल्लक राहिले आहेत सामना संपण्यासाठी. आणि आता मात्र परत पुन्हा रुपेश पेंढारी या ठिकाणी आपली चढाई करतोय. पाहूया आपल्या संघासाठी आणि त्याची चार वेळा पकड झालेली आहे. रुपेश पेंढारी बाद.
मुंबई पातेरवाडी संघाचे चार खेळाडू समेत मोर्या माळवासीचा एक नंबर जर्सी परिधान केलेला उंच असा खेळाडू स्वतःच्या डाव्या कोपऱ्यामध्ये मध्येच गडी टिपण्याच्या प्रयत्नात. पाहू आपल्या संघासाठी सुंदर असं कसबा संगमेश्वर आणि साडवली वाघजाई पातेरेवाडी बी संघ यांना दुसरा पकड देण्यात येत आहे. मुंबई स्थानिक शेवटची चार मिनिट शिल्लक. वाघजाई पातेरेवाडी ब संघ मुंबई आणि संगमेश्वर कसबा यांना दुसरा पकड देण्यात येत आहे. शेवटची चार मिनिट सामना संपायला शिल्लक. या ठिकाणी आपण गुण फलक पाहतोय की माळवासी तेवीस आणि पातेरेवाडी तीन, तब्बल वीस गुणांची आघाडी. शेवटच्या चार मिनिटांमध्ये पाहूया आपण कोण जिंकतोय. सामना संपायला शेवटची पकड, उत्कृष्ट अशी पकड झालेली आहे. पकड
जरासाठी.
अंकेश जाधव, प्रथमेश जाधव, रोहित पातेरे आणि आदित्य पातेरे यांनी उत्कृष्ट अशी माळवासीच्या खेळाडूची अशी सुंदर अशी पकड केलेली आहे. पुन्हा एकदा आता मात्र ऋषिकेश पातेरे पूर्ण संघ खेळ हळवतोय आणि हाताने गाडी टिपण्याचा प्रयत्न करतोय. पाहूया आपल्या संघासाठी शेवटची तीन मिनिट फक्त शिल्लक राहिलेले आहेत. तीन मिनिटांमध्ये या क्षणी माळवासी तेवीस आणि पातेरेवाडी मुंबई चारच. तब्बल उत्कृष्ट अशी पकड, वा अपयशी होते आणि दोन गुण मिळून गेला ऋषिकेश. रेड रेड आणि त्याची पकड होते ऋषिकेश पातेरे यांची पकड होते. पातेरेवाडी संघाचा एकमेव खेळाडू रोहित पातेरे आणि अंकेश जाधव दोघे शिल्लक. पाहूया लास्ट एक मिनिट शिल्लक राहिलेला आहे. गुण फलक पाहतोय पातेरेवाडी चार आणि माळवासी पंचवीस. पातेरेवाडी चार आणि माळवासी सव्वीस. सामना काही क्षणात संपणार आहे. शेवटची राईड अंकेश जाधव यांची. पाहूया शेवटची रेड अंकेश जाधव.
आणि संपला सामना संपला असे पंच घोषित करतायत. या क्षणी माळवाशी सव्वीस आणि पातेरवाडी चार विजयी.
यानंतर होणार सामना वाघजाई साडवली मुंबई विरुद्ध आर एस कसबा. दोन्ही संघाने मैदानात यायचं लवकरात लवकर.
पातेरवाडी साडवली संघांचे सन्मानचिन्ह घेऊन जायचं आहे. अंकित जाधव सन्मानचिन्ह घेऊन जा. ऋषिकेश पातेरे मी.